नमस्कार, मी Ramesh Hoge. आज एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना समजून घेऊयात, तो म्हणजे न्याय ही संकल्पना. बरं, ही न्याय म्हणजे नेमकं असतं काय, वेगवेगळ्या काळामध्ये त्याचं स्वरूप काय होतं, हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. इतिहास पूर्व कालखंडामध्ये तेव्हा जो काय समाज होता तेव्हा ह्या न्याय संकल्पनेचा आधार हा तेव्हाच्या रूढी आणि परंपरा हा होता. तेव्हा ज्या काही रूढी परंपरा होत्या त्याच्या आधारावर न्याय केला जायचा. एखाद्या व्यक्तीनं जर काही चूक किंवा गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा दिली जायची. त्याच्या पुढे प्राचीन कालखंडामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये राज्यांची निर्मिती झाली आणि आपल्याला माहिती आहे त्या राज्यांचा प्रमुख कोण असायचा तर राजा असायचा. आणि त्या राजाची प्राथमिक जबाबदारी ही असायची की आपल्या राज्यामध्ये न्याय प्रस्थापित करणं, आणि त्याच्या ना न्यायाचा आधार हा धर्माशी जोडला गेला. एखाद्या व्यक्तीनं काही चांगलं काम केलं तर त्याला राजा बक्षीस द्यायचा आणि एखाद्यानं जर काही चूक किंवा गुन्हा केला असेल त्याला शिक्षाही दिली जायची. त्याच्या पुढे स्वातंत्र्यानंतर जे काही सरकार स्थापन झाले त्यांची प्राथमिक जबाबदारी न्याय देणे ही स्पष्ट करण्यात आली. आणि हे करत असताना सरकारांना दोन गोष्टींची काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे कायद्यानुसार जे मिळायला पाहिजे ते मिळवण्यासाठी सर्व लोकांना योग्य परिस्थिती निर्माण करून देणं आणि दुसरी चूक नसता कोणाला शिक्षा होऊ न देणं, याची काळजी सरकारला घ्यावी लागते. अगोदरच्या काळामध्ये न्याय संकल्पना खूप संकुचित होती. एखाद्याला शिक्षा करणे म्हणजेच न्याय हो असं अगोदर मानलं जायचं, पण पुढे पुढे लोकांच्या कल्याणासाठी न्याय ही संकल्पना अधिक व्यापक आणि उत्क्रांत केली गेली. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे तीन जे महत्त्वाचे आदर्श आहेत त्याचा समन्वय म्हणजे न्याय मानला गेला. पुढे ह्या न्यायाचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी राज्यांवर देण्यात आली. सर्व व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करत उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समान संधी देणे म्हणजेच न्याय होय. जात, धर्म, वंश, वर्ण याच्या आधारावर कोणताही भेदभाव न करणं म्हणजेच न्याय होय. न्याय ही संकल्पना पुढे सामाजिक न्यायासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आणि ही सामाजिक न्यायाची संकल्पना आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याच्यासाठी जो आधार होता की न्याय ही संकल्पना, बेसिक न्याय म्हणजे काय, हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलंय. आणि आणखीनही कोणाला काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, आपण त्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ह्या व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आपण अशाच पद्धतीच्या ज्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत, म्हणजे कन्सेप्ट आहेत, ते या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या प्रवासामध्ये माझ्याशी जोडले जा, त्याच्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.